मध्ये वन नेशन.
पहिल्यांदा हिंदू आणि मग नेशन मिशन इलेक्शन आहे, ते त्यांना फक्त इलेक्शन पुरतंच त्यांचं हिंदुत्व बाकी आहे का?
आणि मग नेशन मिशन इलेक्शन आहे, ते त्यांना फक्त इलेक्शन पुरतंच त्यांचं हिंदुत्व बाकी आहे का?
हिंदू त्यांना फक्त म्हणजे नुसती मत नाहीयेत, हिंदूंना भावना नाहीयेत, हिंदूंना भावना आहेत.
हिंदू त्यांना फक्त म्हणजे नाहीये.
त्याच्यामुळे वन नेशन इलेक्शन, वगैरे ज्या काही गोष्टी आहेत, ह्यांचं हिंदुत्व हे फक्त इलेक्शन पुरतंच मर्यादित आहे का?
त्याच्यामुळे वन नेशन इलेक्शन वगैरे ज्या काही गोष्टी आहेत, ह्यांचं हिंदुत्व हे फक्त इलेक्शन पुरतंच मर्यादित आहे का?
हा सुद्धा प्रश्न आहे, हा सुद्धा प्रश्न आहे की हिंदू राहिले फक्त मतांपुरते, एवढंच त्यांचं हिंदुत्व आहे का? तर त्याच्यावरती त्यांनी बोललं पाहिजे.
सर, फडणवीसांनी हिंदूंसंदर्भात एक विधान केलेलं आहे.
उद्धवजी, बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे हा नारा जो होता, बटेंगे तो कटेंगे हा जो नारा होता तो केवळ निवडणुकीपुरता होता का? कारण आता ज्या प्रकारे अत्याचार जे होत आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे.
हो, तसंच माझं म्हणणं आहे की यांचं हिंदुत्व हे मतांपुरतं आहे. फक्त हिंदूंची मतं पाहिजेत, त्यांना भयभीत करायचं, त्यांना घाबरवायचं, त्यांची मतं घ्यायची आणि आल्यानंतर स्वतःच त्यांची आता मंदिरं पाडायला निघाले ती लोकं. मग यांचं हिंदुत्व कुठे? आता कुठे गेलं यांचं हिंदुत्व? म्हणजे आता मंदिरं कुठे सेफ आहेत? अगदी बांगलादेशात पण नाही आणि आपल्या मुंबईत पण नाही आहेत. म्हणजे एक आहे तो सेफ आहे, ते कुठे मंदिरं कुठे सेफ आहेत?
सर, फडणवीसांनी आताच एक विधान केलेलं आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की 25 कोटी लोकांना गरिबीतून बाहेर काढलंय, हे हिंदू इकॉनॉमीचं खरं तर मॉडेल आहे.
कालचीच एक बातमी आहे की महाराष्ट्र देशामध्ये बेकारीत नंबर 1 वर आहे, ही कालची बातमी आहे. आता त्याच्यामध्ये हिंदू आहेत की नाही हे कल्पना नाही, पण मी फडणवीसांना आता याच्यात घेतच नाही, कारण बांगलादेशाचा मुद्दा आहे. आणि फडणवीसांना याबद्दल घेणार आहे की आपल्या मुंबईतलं मंदिर जे 80 वर्षापासूनचं हनुमानाचं मंदिर आहे, हमालानी कष्टाने बांधलेलं आहे, तिथलं झाड बीड त्यांनी छान व्यवस्थित ठेवलेलं आहे, असं मंदिर पाडण्याचा फतवा निघतोय रेल्वे खात्याकडनं, तेव्हा फडणवीसांचं हिंदुत्व काय करते, भाजपचं हिंदुत्व काय करते? आता ती बातमी आहे ती नीट बघितली पाहिजे, कालची का परवाच्या सकाळमधली आहे की सिडकोच्या मंदिराच्या भूखंडावरती सुद्धा डोळा आहे, सिडकोचा डोळा आहे मंदिराच्या भूखंडावरती.
रामाचं मंदिर उभं करताना राम भक्त हनुमानाचं मंदिर तोडताय.
नाही, पण उद्धवजी, त्या मंदिरासंदर्भात तुमची भूमिका काय आहे? ते वाचवण्यासंदर्भात तुम्ही काय करणार?
कुठल्या?
दादा, हा नाही नाही, रेल्वे प्रशासनाला तुमचा काही इशारा आहे का?
माझ्या हातात मला नाही, आता असं आहे ना, ईव्हीएम सांगतो तुम्हाला, नाही नाही नाही, आम्ही काय फक्त इशारे देत राहायचं. ईव्हीएमचा निकाल काय, ईव्हीएमद्वारे त्यांनी निवडणूक जिंकलेली आहे ना, अधिकार त्यांना दिलेत, अधिकार त्यांना दिलेत. मग एवढंच जर का असेल तर का बसता तुम्ही? मग माझं हेच म्हणणं आहे ना की तुमचं हिंदुत्व, हिंदू म्हणजे फक्त मतं आहेत का? हिंदुत्व म्हणजे फक्त मतांपुरतं बाकी आहे का तुमचं? मग कसले तुम्ही कटिंगे बटिंगे वगैरे करताय, कशाला करताय, कशाला हिंदूंना घाबरवताय?
नाही, पण उद्या रेल्वे प्रशासनानं त्या मंदिराविरोधात कठोर भूमिका घेतली.
नाही, पहिलं मला त्यांच्याकडनं उत्तर नाही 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 नाही, मी आता याच्याबद्दल काही बोलणार नाहीये, कारण एकदा ह्याच्याबद्दल, ह्या निर्णयाबद्दल, निवडणुकीच्या निकालाबद्दल लोकांच्या मनात एक धक्का आहे. जर का त्यांना असं वाटत असेल की लोकांनी खरंच त्यांना मतं दिले तर पहिले त्यांची जबाबदारी आहे, ते काय भूमिका घेत आहेत त्याच्यावरती माझी भूमिका राहील. पहिलं हे मी तुमच्या माध्यमातून या राज्य सरकारच्या आणि मोदींच्या सुद्धा लक्षात आणून देतोय की बांगलादेशात हिंदू सुरक्षित नाहीये, माझ्या राज्यामध्ये हिंदूंची मंदिरं पाडली जात आहेत. अशा वेळेला ज्या हिंदूंच्या मतांवरती तुम्ही निवडून आलात त्या हिंदूंची मंदिरं वाचवण्यासाठी तुम्ही काय करणार आहात, हे मला पहिले त्यांच्याकडनं उत्तर तर येऊ द्या.
सर, हिंदी में, सर, हिंदी में जो आप बांग्लादेश का मुद्दा उपस्थित कर रहे थे, क्या कहना चाहेंगे?
उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब,
पिछले कुछ दिनों से लगातार हम देखते आए हैं, पढ़ते आ रहे हैं कि बांग्लादेश में हिंदुओं के ऊपर अत्याचार होते जा रहे हैं. खास कर कर 10, 15, 20 दिन पहले की एक खबर है जिसमें साफ साफ कहा गया है, लिखा गया है कि वहाँ का इस्कॉन का मंदिर जलाया गया. वहाँ के इस्कॉन के जो भी क्या कहते हैं उनको, पुजारी है, प्रमुख है, उनको गिरफ्तार किया गया.
प्रमुख पुजारी.
हमारे विश्वगुरु क्या कर रहे हैं? पिछले 2-4 महीनों से वहाँ हिंदुओं के ऊपर अत्याचार चल रहे हैं. वहाँ से शेख हसीना जी यहाँ अपने देश में आई, ऐसे मैंने सुना था, पढ़ा था, वो तो सुरक्षित है, लेकिन बांग्लादेश में हिंदू असुरक्षित है. तो जिस मोदी जी ने यूक्रेन का वॉर रुकवा दिया था, तो वो हिंदुओं के ऊपर अत्याचार जो हो रहे हैं वो क्यों नहीं रुकवाते? क्या कहने वाले आप, क्या भूमिका लेने वाले हैं? चल पता चलने तो इस देश के हिंदू जो है देख रहे हैं कि हमने वोट किया उनको, आपको वोट किया है कि आप हमने आपको, आपने बताया था कि बटेंगे तो कटेंगे, इसलिए तो वोट किया. तो बांग्लादेश में हिंदू काटे जा रहे हैं, आप क्या करने वाले हो बताओ.
उद्धव साहेब, दोन प्रश्न आहेत. एक पहिला प्रश्न तर 23 तारखेला महाराष्ट्राचे निकाल लागले, पहिला शपथविधीला उशीर झाला आणि आता 20 दिवस होत आले, कॅबिनेटचा विस्तार अद्याप होत नाही. महाराष्ट्रामध्ये अनेक गुन्हे वाढत आहेत, अनेक खून दरोडे होत आहेत.
त्यांना फक्त अजूनही त्यांच्यामध्ये मी काल बातम्या पाहिल्या की याचे खासदार फोडणार, त्याचे खासदार फोडणार, म्हणजे हे फक्त फोडाफोडीचंच राजकारण चाललंय. यांचं हिंदुत्व वगैरे साफ झूट आहे. यांना आणखीन किती राक्षसी बहुमत पाहिजे आणि मिळाल्यानंतर सुद्धा अजूनही विस्तार का होत नाहीये? नुसतं पक्षाचा विस्तार किंवा सत्तेचा विस्तार हेच तुमचं स्वप्न आहे का? आणि त्याच्यासाठी तुम्ही हिंदूंना वापरताय का? असं वाटतं की पहिलं त्यांनी या प्रश्नावरती किंवा या समस्येवरती उत्तर द्यावं. पूर्ण देशातले नव्हे तर कडे एका अपेक्षेने बघतायत, आशेने बघतायत की आज बांगलादेशातल्या हिंदूंवरती ही परिस्थिती आली असेल तर इतरांची काय हालत आहे.
उद्धव साहेब, दुसरा प्रश्न असा आहे की शरद पवार आणि अजित पवार म्हणजे कौटुंबिक जरी घट्ट नातं असलं तरी राजकारणात.
मी आता दुसऱ्या कोणत्याही विषयावरती बोलणार नाही. मला आता फक्त बांगलादेशामध्ये होणाऱ्या हिंदूंवरच्या अत्याचाराबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपलं हिंदुस्थान सरकार काय भूमिका घेणार आहे हे त्यांनी स्पष्ट करायला पाहिजे.
सर, 23 तारखेला, सॉरी.
शपथविधी झाला, आपण नव्हता त्या शपथविधीला, नंतर काय बोलणं झालं?
बांगलादेशामध्ये जे हिंदूंवरती अत्याचार होत आहेत त्याच्याबद्दल नरेंद्र मोदींनी आपण काय करणार आहोत हे भूमिका पहिली स्पष्ट करावी.
उद्धवजी, महाविकास आघाडी सोबत काँग्रेसला सोबत घेऊन, शरद पवारांचा पक्ष सोबत घेऊन आपण बांगलादेशाच्या
दादर स्टेशनवरचं 80 वर्षापूर्वीचं हनुमान मंदिर ते पाडणार आहेत, त्याच्याबद्दल त्यांनी उत्तर द्यावं. चला, सगळ्यांना धन्यवाद.
याच मंदिरांवरून कोविडमध्ये महाविकास आघाडीला घेरण्याचा प्रयत्न केला होता, मात्र आताची त्यांची मंदिरांबाबतची भूमिका तुम्हाला संशयास्पद वाटते का?
संशयास्पद नाही, ही याला काय भूमिकाच म्हणत नाही. मला असं वाटतं मी बोललोय ते पुरेसं आहे, त्याच्यावरती त्यांच्याकडनं उत्तर येणं किती अपेक्षा करू याची मला
काही
काय आयडिया नाही आहे. तर त्यांच्याकडनं जर त्यांच्यात थोडं जरी हिंदुत्व बाकी राहिलं असेल, लाज लज्जा शरम हिंदुत्वावरनं त्यांच्यात बाकी राहिली असेल, तर भारतीय जनता पक्षाने आणि पंतप्रधानाने बांगलादेशात हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचाराबद्दल बोलावं. आमच्याकडे जे दादर स्टेशनचं मंदिर पाडायचा फतवा, हा शब्द मी मुद्दामून वापरतोय कारण तो भाजप सरकारने काढलेला आहे, तो फतवा त्याच्याबद्दल त्यांनी बोलावं. सिडकोचा डोळा तिथल्या मंदिराच्या जागेवरती आहे, तो भूखंड कोणाला देणार आहेत त्याच्याबद्दल बोलावं आणि मग त्यांनी आम्हाला हिंदुत्वावरती विचारावं. सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, दिल्लीमध्ये
नंतर बोलू, उद्या बोलू परत. हा विषय हा होऊ द्या, हा विषय नीट होऊ द्या, उद्या परत भेटू पाहिजे.
उद्धवजी, बाकीचे राजकीय विषय आहेत.
उद्या पुन्हा एकदा.